प्रश्न एक. विद्याधर काकांनी आरुषला कोकणात जाऊ नकोस म्हणून इतका तगादा का लावला? उत्तर. काकांच्या मनात दडलेलं कारण साधं सोपं नक्कीच नाही. तळघरात कैद असलेली दानवी शक्ती आणि अमृत स्वामींचा गूढ इशारा यांच्या भोवती एक धोकादायक रहस्य आहे. काकांनी आयुष्यभर जपलेली एक सत्यकहाणी त्यांना आतून कुरतडत आहे. पुढच्या भागात कदाचित पहिल्यांदाच काका स्वतःच्या भूतकाळातील एक अशी घटना उघड करतील, जी थेट आरुषच्या पंचवीसाव्या वर्षाशी जोडलेली आहे. हे स्पष्ट दिसतं की कोकणात पाऊल टाकलं तर त्याच्या आयुष्यातलं वादळ फक्त रूपक नाही, ते प्रत्यक्ष होऊ शकतं. प्रश्न दोन. अमृत स्वामी प्रत्येक वेळी अचानक कसे प्रकट होतात? उत्तर. अमृत स्वामींचं आगमन नेहमीच धडकी भरवणारं असतं, पण हे योगायोग नाही. त्यांच्या मागे असलेली शक्ती मानवी शरीरात ताबा मिळवून संवाद साधते. पण खरी गोष्ट अजून उघड व्हायची आहे. ती शक्ती स्वामींची मदत करते की त्यांनाच वापरत आहे. पुढील भागांमध्ये स्वामींची खरी ओळख आणि त्यांचा उद्देश उघड झाल्यास प्रेक्षकांच्या अंगावर अक्षरशः शहारे येतील. प्रश्न तीन. आभा इतका आत्मविश्वासाने आरुषसोबत जायचं का ठरवते? उत्तर. आभाच्या मनात केवळ प्रेम नाही, एक जबाबदारी, एक अपूर्ण सत्य शोधण्याची धडपड तिच्या निर्णयामागे आहे. तिच्या काकीच्या नजरेतले ते विचित्र पान, घरात उमटलेले भयानक आवाज आणि काकांच्या भीतीने भरलेल्या डोळ्यात तिला काहीतरी मोठं दडलं याची खात्री पटली आहे. पुढे जाऊन आभाच खरी किल्ली ठरेल, जी कोकणातल्या वाड्याचं रहस्य उघडू शकते. प्रश्न चार. यश आभाबद्दल एवढा वेडा आहे का? उत्तर. यशचा राग फक्त मत्सर नाही, त्याच्या मनात एक पझेसिव्हनेसचा धगधगता ज्वालामुखी आहे. लहानपणापासून आभासोबत बांधलेला भावनिक धागा आता विकृतीकडे वळतोय. भविष्यात यशचे हे अब्सेसिव्ह वागणं त्याला अंधाऱ्या वाटेकडे नेईल. कदाचित तो अमृतस्वामींच्या शक्तीला अनाहूतपणे जाग करणाऱ्या लोकांमध्ये पहिला असू शकतो. प्रश्न पाच. खोलीत ऐकू आलेले आरुष आरुष हे बुजबुजणारे आवाज कोणाचे होते? उत्तर. आवाज आभाला लक्ष्य करून आला असला तरी त्याचा मूळ हेतू एकच, आरुषला घाबरवणं आणि त्याला कोकणात जाण्यापासून रोखणं. तळघरात बंदिस्त असलेल्या शक्तीने आरुषची ओळख पटवली आहे. पुढच्या भागात या आवाजाची तीव्रता वाढेल आणि कदाचित तो आवाज आभाच्या शरीरातूनही प्रकट होऊ लागेल. प्रश्न सहा. काकी पान उचलून त्याकडे विचित्र नजरेने बघतात, त्याचा अर्थ काय? उत्तर. हे साधं पान नाही. त्या पानावर काहीतरी चिन्ह उमटलंय, कदाचित दानवी शक्तीचं. काकीला त्या पानाची जाणीव आहे आणि तीही काही लपवतायत. कोकणातील घटनांशी त्यांचा जुना संबंध असू शकतो. लवकरच काकीचं पात्र कथेत एक अनपेक्षित वळण घेईल आणि ती खरी माहिती देणारी किंवा सर्वात मोठी गद्दार ठरू शकते. प्रश्न सात. आरुषची पंचवीसाव्या वर्षीची सुरक्षितता म्हणजे नेमकं काय? उत्तर. अमृतस्वामींच्या इशारानुसार पंचवीस वर्षांपर्यंतचा संरक्षण कवच नष्ट होणार आहे. याचा अर्थ असा की त्याच्या जन्मानंतर कोणीतरी त्याच्यासाठी एक शक्तिशाली संरक्षक विधी केला होता.
पण आता त्या विधीची मुदत संपते. पुढच्या भागात आरुषच्या जन्माभोवतीचं गूढ उघड झाल्यास कथा एका पूर्णपणे वेगळ्या स्तरावर जाईल. प्रश्न आठ. वाड्यापुढे उभ्या असलेल्या मोकळ्या केसांच्या बाईचं रहस्य काय? उत्तर, ती बाई केवळ भूताटकी सावली नाही. तिचा आरुषच्या वंशाशी खोल संबंध असू शकतो. ती त्याला बोलावत का होती? कारण कदाचित आरुषच एकमेव व्यक्ती आहे जो तिच्या मृत्यूचं खरं कारण उघड करू शकतो. भविष्यात ती बाई आभाच्या माध्यमातून संवाद साधू लागली तर कथेतला भयानक रंग अधिक गडद होईल. प्रश्न नऊ. कोकणातलं वादळ नेमकं आरुषवर कसं तुटून पडणार? उत्तर, हे वादळ एक भौतिक आपत्ती नसून एक आध्यात्मिक, मानसिक आणि अलौकिक संकटाचं मिश्रण आहे. आरुषच्या आयुष्यात येणारे हे संकट प्रेम, मैत्री आणि विश्वास या तिन्ही नात्यांची परीक्षा घेणार आहे. अंदाज असा की कोकणात पोहोचताच पहिली घटना घडेल. कदाचित आभाच अचानक आरुषपासून दूर होईल किंवा यश अनपेक्षितपणे गायब होईल. प्रश्न दहा. पुढच्या एपिसोडमध्ये सर्वात मोठा ट्विस्ट काय असू शकतो? उत्तर, सर्वात मोठा ट्विस्ट म्हणजे अमृतस्वामी जे दिसतात तसे नाहीत. ते वाचवायला येतात, पण कदाचित तेच शक्तीला मुक्त करण्याच्या प्रक्रियेचा भाग आहेत. आरुष आणि आभा कोकणात पोहोचताच त्या वाड्यातील पहिल्या रात्री एक अनपेक्षित शक्ती त्यांच्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करेल. यशही मागोमाग कोकणात येईल आणि तिथे झालेली पहिली भेट प्रेक्षकांना हादरवून टाकेल.